श्री संत वियोगी महाराज यांच्या पावन पावलांनी पावन झालेलं उमरी हे गाव आणि या तीर्थक्षेत्र ठिकाणी चंद्रभागा शिक्षण संस्था स्वर्गवासी मोतीरामजी मालगे विद्यालय कुंभारगाव या विद्यालयाचे माजी विद्यार्थी यांनी या तीर्थक्षेत्र ठिकाणी गेट-टुगेदर हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या सर्व कार्यक्रमाचे चित्रफित आपण गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर तर पाहाच, पण गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करण्यात विसरू नका. हिंदू संस्कृतीप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बचे गुरुजी आणि सोबतच महाविद्यालयाचे गुरुवर्य यांनी दीप प्रज्वलन आणि फोटोपूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. 1998 ते 2000ची बॅच हे सर्व मुलं मुली एकत्र येत आहेत आणि गुरुवर्यसुद्धा एकत्र आहेत, याचं प्रतिबिंब प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होतं. उत्कृष्ट संचालन आणि गुरुवर्यांचं स्वागत करताना सर्व विद्यार्थी. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक तायवाडे ताई यांनी स्वतः केलं. 1998 ते 2000 या विद्यार्थी दशेत असलेले सर्व विद्यार्थी आज त्यांचं वैवाहिक जीवन जगत आहेत. महिला असतील त्यांनी त्यांच्या घरचे म्हणजे नवऱ्यांना आणलं आणि जे विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांच्या बायकांना आणलं.
मी माझ्या प्रास्ताविकास सुरुवात करते. आई वडिलानंतर आपल्याला आपल्या आयुष्याला आकार देणारे काम जर कोणी करत असेल तर आणि ते म्हणजे आपले गुरु. आणि घरानंतर जर कोणती वास्तू आपल्याला जगण्याचा मार्ग दाखवत असेल तर ते आहे शिक्षणाचे ज्ञानामृत पाजत असेल तर ती वास्तू म्हणजे आपली शाळा.
तर असला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. भिंत कसली, सॉरी, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत कसली चूल विजली होते नव्हते नेले. भिंत कसली चूल विजली होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले.
ओंकारराव गुंडे. मंगळसूत्राच्या दोन वाटा, सासर आणि माहेर, आतिशरावांचे नाव घेतले सौभाग्याचं आहे.
कुरळ्या कुरळ्या केसांमध्ये माळला गजरा, नाही बोलले वैभवराव तरी बोलल्या त्यांच्या नजरा.
आकाशाच्या सूर्यचंद्रांसारखा व्हा, सचिनरावांसारखा पती जन्मोजन्मी हवा.
गुलाबाचे फूल मध्यभागी पिवळे, आनंदरावांचे रूप आहे कृष्णासारखे सावळे.
सुनील रावांचं नाव सांगते. माझी इच्छा.
वा वा.
नाव नावात काय विशेष, रूपे पहा माझे विशेष.
क्या बात है, वा.
गुलाबाचं फूल मधोमध पिवळे, पंकजराव दिसतात कृष्णासारखे सावळे.
नाव सांगा तुमचं.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, अमोलरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
सोबत शिवशंकर पुनकर, सरला पुनकर ह्या पण होत्या. यांच्या घरी गेल्याबरोबर आपली सरला पुनकर, आता शिवशंकर नाही आहे, सरला पुनकर आणि तिचे आई बाबा आम्हाला आल्याबरोबर अशी बकेट भरून
कि यारो हमने भी अजीब शौक पाला है, यारो हमने भी अजीब शौक पाला है, लोग कबूतर पालते हैं, हमने शेरों को पाला है.
त्यानंतर बच्चे गुरुजी यांनी अध्यक्षीय भाषण उत्कृष्ट प्रकारे सादरीकरण केलं.
सुरुवात करतो. आता मी एक शिक्षकाची सेवा 40 वर्ष केलेली आहे. त्यानंतर कुंभारगावला माझी सर्वात सेवा जास्त झाली. 12 वर्षापर्यंत मी उमरी बाजार या
मकर संक्रांत जवळ असल्यामुळे विद्यार्थी दशेतल्या विवाहित विद्यार्थ्यांनी पगड्यात नावं घेतले. त्यानंतर काहींनी कविता पेश केल्या. जुने अनुभव विद्यार्थी दशेतले ते प्रगट करताना काहींच्या डोळ्यातून अश्रू आले, काहींना आनंद अश्रू होते. असे अनेक किस्से या गेट टुगेदर कार्यक्रमात अनुभवायला मिळाले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचं हावभाव, त्यांचं हास्य, तो अति आनंद पाहून कधीतरी वाटलं की असेच गेट टुगेदर प्रत्येक वेळेस प्रत्येक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी घडवून आणावेत.
इंजिनियर झाले ना, ते भेटतात मला, तो गुरुजी, अरे मला बंबई इंग्रजी काय येणार बाबा. तरी पण त्यांनी माझे आल्याबरोबर पाय पकडायचे, त्यांनी परिचय द्यायचा. आता मुलं मला परिचय होत नाही.
इंग्रजी शिकवता येत नसल्यावर सुद्धा इंग्रजी शिकवायला लावल्यानंतर त्यांनी कशा प्रकारे ती हाताळली. आजकाल शिक्षक हे खोटे बोलतात, पण स्वतः ज्या विषयात आपण कमकुवत आहोत, असे विषय हाताळल्यानंतर विद्यार्थी त्यांना प्रोत्साहन देतात की नाही सर, आम्ही तुमच्यामुळे बनलो. पण त्याचं श्रेय त्यांनी बच्चे गुरुजींनी कधी घेतलं नाही. हाच एक जुन्या शिक्षक आणि नवीन शिक्षकांमध्ये फरक दिसतो इमानदारीचा.
फटाक्याचं या बाबा, या ठिकाणी या ठिकाणी ठेवायचं आहे, हा? एक, दोन, तीन, गणपती बाप्पा.
आता हा गेट टुगेदरचा कार्यक्रम उत्तरार्धात म्हणजे सांगताकडे पोचला.
शेवटचा भाग म्हणता येत नाही, कारण आज आपण खूप वर्षापासून इथे जमलेलो आहोत. लवकर या कार्यक्रमामध्ये सांगता आपल्याला करता येत नाही, तरी वेळेचं भान ठेवून आपल्या इथे जेवणाची पण व्यवस्था केली आहे. विदर्भाचे जे हे आहे अनमान शान, त्याला रोडगे आपण म्हणतो, त्याचं इथे आयोजन केलेलं आहे. त्या रोडगे भोजनाचा पण आपल्याला यथेच्छ आस्वाद घ्यायचा आहे. त्यापूर्वी मी 5 मिनिटात आभार प्रदर्शन व्यक्त करतो आणि हे कार्यक्रम जे इथेभूत आहे हे चालूच राहणार, कारण आभार प्रदर्शन झाल्यानंतर जे पाहुणे मंडळी जेवणाकरता जातील तेव्हा आपल्याकडीलच काही वर्गमित्र आहे, विद्यार्थी आहे, ज्यांना आपले मनोगत व्यक्त करायचे असेल त्यांनी करावं. पण आभार प्रदर्शन करून मी पाहुणे मंडळींना जेवणासाठी निमंत्रित करेल. तरी सर्वांचे
प्रिय दर्शको, गन्ना का फन्ना चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.